दादा चाल आता.
हा चल.
हा
हाय
लई तक तक नको करू बाबा.
काय करते
मग काय करते काय आता? हे बाय झालं ते झालंय.
मग काय?
मग
आणलं का लोडणं?
काय बोलली?
I I
अगं वहिनी, हा लोड नाही का आता?
नाही आणलं का म्हंटल? हा.
नवऱ्याला काय लोड न म्हणते काय?
I
मग आता
मग आता हे किती दिवस चालणार?
आता त्याचं घर आहे, तो लोड न कसं काय होईल इकडं?
या बाय असं या बाय असंच बोल नाही बरं का.
किती दिवस चालणार म्हणजे? हा सरक
हा
नाही खर्च होत नाही का?
तिकडं सरक.
खर्च होत नाही?
हा काय खर्च?
रोज दवाखान्यात न्या, हप्त्याला न्या, महिन्याने न्या, असं किती दिवस चालणार?
या बाय, माय बापानी बी तेवढं कमवून ठेवले आणि त्याने बी कमवून ठेवले खर्च व्हायला. तू तेवढा विचार नको करू. हा चाललंय त्याचं त्याचं त्याच्या याच्यावर चालू आहे. तुला एक पैशाचं त्याला हे नाहीये त्याचा.
अरे पण एक डोळ्याने तरी दिसतंय का? दिसतंय एक डोळ्याने तरी?
आधी दिसत होतं तेव्हा चांगलं वाटत होतं का? हा
हम्म तेव्हा चांग मग तेव्हा मी काय केलं नाही का? काय केलं नाही मी तेव्हा?
मा अगं मग त्यांनी बी गेलं ना तेव्हा तुझ्यासाठी.
हम्म माझ्यासाठी लय करून बसलेत.
हा
जेवढं करून बसले होते तेवढं सगळं घालवलंय आता या आजारपणात.
काय नाही घालवलं हाय अजून भरपूर आहे, भरपूर आहे.
हम्म मग
तुझे लेकरं बाळा बार मोठे होतील, सगळे काम धंदे लागतील, तेव्हापर्यंत माझ्या बापाने कमवून ठेवले.
ओके, मग ते ते हा मग तेही घालवा, तेही घालवा, मग तेही घालवा, बसा बोंबा मारत.
आता काय घालायचं त्याला? कुठं रोज दवाखाना आहे का महिन्याचा? आता कधीतरी नेलं त्याला दवाखान्यात, पाहू म्हटलं होतं नाही होतं काय होतं.
हम्म
आणि नको तपासायला वरवर बरं, नुसतं डोळेच काय त्याला शरीरा बी नको तपासायला बसून बसून.
नाही, मी काय बोलत होते, डॉक्टरना एक तरी एक तरी म्हणायचं होतं की बाबा एक डोळे तरी दिसू दे, संडासला बाथरूमला जावं लागतं, कोण सारखं घेऊन जाईल?
होईल म्हणे ते आता अचानक झाल्यावर त्याला काय करणार आहे ऍक्सिडेंट, होईल हळूहळू सगळं.
हम्म, बाकी सगळ्या बाकी सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण हागणं मुतणं तरी स्वतः करायला पाहिजेत का? तेवढं पण दिसत नाही.
पण हे बाय जाते ना तेवढं जातो ना तो तो त्याचं तुका तुला न्यायला लागत.
मला न्यावं लागतं विचारा.
तो जेव्हा आला ना करायचा हा
पण मग हे बाय फक्त तू जाऊन नेऊन सोडून देते काय तिथं तेवढं बी नाही करू शकत का? अगं बायको म्हणून तेवढं तर कर्तव्य कर.
तिच्या जो
पण मला हातातलं काम सोडून जावं लागतं ना.
मग काय झालं झालं काय त्याला त्यात काय एवढं? नवऱ्यासाठीच करते का दुसऱ्या माणसांसाठी करते काही?
तिकडे अनाथ आश्रम मध्ये टाकून द्या आता, बघा.
ओय जरा तोंड सांभाळून बोल, अजून त्याच्यात नावाने सगळं
तेच ना, त्याच्या नावाने हम्म.
चालले अनाथ आश्रमात सोडायला. तुला येऊ का सोडून तिथं फुकटच?
मग ठेवायचं होतं ना थोडं आठ दहा दिवस तिकडे हॉस्पिटलमध्ये दिसच पर्यंत.
कशाला हॉस्पिटल मध्ये? इकडं घर त्याचं आहे ना, एवढं मोकळं चोकळं राहील ना.
हम्म मोकळं चोकळं राहील.
एवढा पण नको हे करू, नवरा आहे जरा नवऱ्यासारखी राय.
मोकळं चोकळं काय घर राहत नाही बरं का, मोकळं चोकळं घर राहत नाही. आम्हाला मोकळं मोकळं साईडला साईडला व्हावं लागतं, तेव्हा हा मोकळेपणाने चालतो.
अगं बरं तरी नवरा आहे, दुसरा बाबा नाहीये. त्याची एवढी उस्तुस करून राहिली, लग्नाचाच आहे.
हम्म लग्नाचंच आहे, कशामध्ये काही काडीची किंमत
दादा
हं.
नाही.
आता तुझं तुझं तुला सगळं माहिती ना अंदाज पंचे, आणि जाऊन ये हागायला मुताला तू जात जाय, काहीच्या वाचून आडू नको, पोरं सोरं राहत्या घरात तेव्हा जायचं आपलं आपलं.
हा हो मला एक काठी दे फक्त अशी.
हा काठी दे,
हा काठी आहे घरामध्ये,
हं.
म्हणजे आम्ही आलो कोणी मध्ये का डोक्यात त्यांच्या घालायला.
नाही तर मग मी आले का घेऊन येते.
बर.
हा
काय डोक्याला नुसती किटकिट आहे खरंच.
काय किती किती ग
आता मी काही बोलले का?
मग?
जरा त्याला दोन टाइम चांगलं करून खाऊ घालीत जाय.
हा मग उगाच गालभर आलेत काय, खायला नाही घालत तर.
हा मस्त
वैताग आले मला, हे खायला घाल ते खायला घाल, तिखट करू नको, मीठ कमी टाक.
तुला बरं वाईट का? एक काम कर, जाते का मग माहेरी निघून?
काय हे? मी का जाऊ?
त्याला कामाला बायला ठेवून देते एक मस्त आरामशीर, पार दहा पंधरा हजार रुपये महिना देईल, सगळं ती करून देईल त्याचं खाणं पिणं सगळं देते करून.
नाही नाही काय गरज नाहीये, मी का जाऊ? नाही
जाय मग माहेरी.
मग तूच घेऊन जा ना तुझ्याकडे.
माझ्याकडे काय नडलंय?
हा जा तुझ्याकडे घेऊन जा, जा.
हा माझ्याकडे काय बरं, त्याचं सगळं माझ्या बापाने कमवून ठेवले.
जरा
जाऊ दे बाई, काल भांडती मरते
मरू दे,
जरा मोकळा श्वास आम्हाला
ते.
चालले मी, मला माझं
घेऊ द्या.
ते अवदास आहे ना, ते अवदासा बोलून देणार नाही.
घरदार नवरा सोडून. हा आणि माझ्या घरी नेला होता,
काय बोलला तुम्ही मला? काय बोललात? हा काय धसमूस करू नको.
दसपूस करू नको मला.
माझ्या घरी नेला होता ना मागच्या महिन्यात. तुला पाठवा दे जरा, काही कर त्यांना ना, जरा विचार कर, नवरा आहे तो. हा बोट लावी ती काय, चिमटे घेती काय, कुठं फेडशील, कुठं फेडशील का?
काय काय केलं काय मी? हो बोला की काय केलं मी, काय केलं?
हा
अगं मग काय तोंड लागायची मा बहिणीची? हा तुला
इडच फेडून जाशील सगळं, सगळं ठेवल्या ठिकाणी राहील.
हम्म. एक काम कर ना, एक एक ना पंधरा दिवस नेऊन बघ, मग कळेल.
नेला होता महिनाभर, त्याला नाही आवडत तिथे, त्याला इथल्या वातावरणाची सवय झालेली आहे.
हा हो इथल्या वातावरणाची सवय झालेली आहे.
हा
मग समजा आंधळ्याची कशी सेवा करायला लागते, मला तर कंटाळा आला अक्षरशः.
अशा बहिणी पाशा जिडं
तुला सांगू का, माझा सासरा जागेवर आहे, सगळं करीतो, आंधळ्याचं काही नाही, त्याला तर उठता बसता येत नाही, पण आम्ही अशी नाकतोंड नाही मुरडती.
आता एक काम कर, त्या डोंगरावरती ना एक झोपडा टाकून दे तेवढं, तिथं बसू दे पड पडलेला.
चल तुलाच नेते आणि तिथे ठेवून येते ना, ते तिथून ढकलून देते तुला माझ्या भावाला.
मी कशाला जाऊ, माझी बायका माझी पोरं आहेत माझी.
हा त्याचेच ते माझे माझे करती, फार उत्तमी झाली जशी काही.
हम्म
तिनं कुठून आणले काय माहिती.
हा काय माहिती हाय काय दुसरं.
हम्म काय म्हणजे
तेच कौतुक झालं.
मग बरोबर आहे, बोलते कशी, मग बोलते कशी काय, माझे कशी काय म्हणती?
म्हणजे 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 तू काय घरामध्ये का म्हणजे तू म्हणजे तू आमच्या घरामध्ये काय भांडण लावायला आलीस काय?
मग माझ्या भावाचे पोर आहे ना, मग माझे कशी काय म्हणती तू?
हा वा रे वा, जा निघा आता.
हा चाललीच आहे, राहायला नाही आली, नीट सांभाळ कर.
हो नीट सांभाळ करते, मला डबून ठेवून ठेवलं.
आणि ये कागदपत्र नाही काही करू नका अजून, हिचा भरोसाच नाहीये.
मी का मी काय तो घरात जाय, चहा पाणी कर ना तुला.
नको मला चहा,
कशाला चहा साखर नाहीये, जा.
वय तिच्या का बापाच्या घरून नाही आणलं वय.
मला नको चहा नको काय हे काय मी चालले, चहा नको पाणी नको, मला काहीच नको.
हां बर बर
हा
नाही साखर पण संपले बाई, जा.
फोन कर मला.
तुझ्या साखरेवर बी पडेल नाही मी, कळलं का?
हो ना,
मग आणि घेतली बी ना तर माझ्या बापाचं कमेल, तू काय कसता नाही कमवायला नाही जात
जावा तिला सोडायला जा आता, सोडायला जा.
ए लोटलाट करू नको, मग ऑपरेशन होईल. हा परत मी सांगितलं नाही.
का गई? त्याला ढाका धुका बुकी करतो, तुला आहे का काही?
हां
हा थोडीशी तरी वाटू दे ना जराशी मनाची, नाही तर जनाची.
हो मला सगळी आहे,
अंगाला जटू नको मावल्या.
हा
सगळी आहे मला, जनाची पण आहे मनाची पण आहे.
का नवरा आहे तो,
तू काय करू तू
बघतेच मी आता
धक्काबुक्की करते त्याला.
काय करू नको मावला काहीच. हा
काय करायचं काय नाही ते मी बघेन.
नाही थांब, उद्या मी एक बाई ठेवते न तिला मग का सगळे पंधरा हजार रुपये महिना देते, तू राय फक्त एड, तुला ठेवायची तो ठेवलं तर काढतेच मीच बाहेर तुला.
हो हम्म मी मस्त आरामात राहील
थांब दादा, काय टेन्शन नको घेऊ, मरू दे.
नाही
आणि कुठली बाई टिकते ना ते पण मी बघते.
फोन कर मला, फोन कर.
हा हिच्या तोंड बी लागू नको, आणि काय वाटलं तर मला लगेच फोन कर,
हम्म
हा गाण्याची कोण डोकला इथं
येतेच मी. हा.
काय बोलताय? फोन कर, फोन कर बोलताय का?
मग बहीण आहे मावाली.
दिसतंय का तर डोळ्याने कुणाचा फोन आला ते?
मग
फोन कर म्हणे बोलताय ते.
फोन उचलेल मी.
हा फोन बरा तुम्हाला दिसतो ना बहिणीचा. जास्त बोलायचं नाही समजलं ना?
ए अंगाला जटू नको.
अंगाला झटू नको, असं वाटतं डोळे फोडावे की काय.
हा हम्म.
हा.
अरे वा, बहीण आली का लय तुमचं तोंड चालतं नाही काही, तोंड तेवढं बंद ठेवत जा, समजलं ना?
हम्म.
जास्त तोंड चालवायची गरज नाही तर ना उपाशी ठेवीन उपाशी.
हा ना, ठेव ठेव.
वा रे वा,
कुठं फेडशील एवढं?
कुठं फेडशील म्हणजे?
हम्म.
तुम्ही फेडताय ना, गेलेत ना तुमचे डोळे, ते तुम्ही फेडताय, मी नाही फेडत.
हा ना, मी नाही फेडीत.
हम्म, लेच तोंड सुटले ना चुरू चुरू, असं तुम्हाला जेवणच देणार नाही. बघाच तुम्ही, बघा कसं करते ते.
माझ्या डोक्याला ताण नको देऊ.
बसा इथं बोंबलत.
देवा काय बा, लय लवकर डोळे गेले मावले. पुन्हा ऑपरेशन केलं, मग आता काय होईल तेव्हा दिसू दे रे बाबा लवकर. आपलं आपलं स्वतःच्या पायावर उभं राहता येईल.
चला पाय पायरी आहे, वर चढा. हा दुसरा टाका पाय. तिकडं कुठं, इकडं इकडं. हम्म, सरळ चला. आणि आता याच्या पुढे ना किती पावलं टाकली ना ते मोजत मोजत चला, समजलं?
हां
म्हणजे घरात तुम्हाला टाकलं की तेवढी पावलं मोजत मोजत जायचं बेडवरती.
हां.
चला लवकर, बसा इथं.
अगं हळू हळू ना.
काय हळू ना,
अगं दुखत आहे, नवीन ऑपरेशन आहे. हां
नवीन ऑपरेशन बोलून बोलून एकाचं करून टाकलं ऑपरेशन, आता दुसरं पण केलंय.
हां
नवीन ऑपरेशन नवीन ऑपरेशन. झोपा की मरा आता.
हां. उशाला ते.
हा हाय उशाला हाय.
आहे आहे
आणि आता उठू नका, लघवीला आली मला पाणी पाहिजे, डोकं दुखतंय, हे दुखतंय, ड्रॉप्स टाकायचंय, हे सगळं बाजूला घेऊन बसत जा, ड्रॉप्स वगैरे टाकायचं, पाणी पण ठेवलंय मी तिथं.
I ए बाबा. I I. हा हाय हाय.
हा जरा झोप लागली का लगेच उठणार. लघवीला आले, बाथरूमला आले, शी नुसतं वैताग आहे. आला कसं नाही?
लारी ना ना ना.
अरे आलास का? काय किती वेळ तुला यायला?
कशी आहे तू?
बरी आहे, तू कसं आहेस?
मस्त.
आणि एवढा उशीर कसं काय लागला यायला?
ती होती ना आवत असेल तुझ्या घरी, मला माहित होतं ना.
हो का?
हम्म.
म्हणजे तू का कॅमेरा लावून बसलेलंस की काय?
मी पाहिली पाहिली होती एस टीमध्ये जाताना, जाऊन मी पाहिली ना तेव्हा चालू.
ती माझी नणंद आली ते. हो का? अरे काय सांगू तुला, एक दिवसाआड रोज येत असते, कंटाळा आला मला तर तिचा खरंच.
जी टी जी टी धरायची ना.
हा आणि तू एक आंधळा. बरं चला आतमध्ये जाऊया, झोपले ते, आता काय ते उठणार नाही.
ते कुठे ती पेशंट कुठे? नाही तर काय झोपलं
चल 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 चल. मी म्हटलं एवढा कसा काय वेळ झाला?
झोपलाय तो, नाही दिसत नाही त्याला.
दिसत नाही ना? हं? दिसत नाही हं?
हा दिसत नाहीये. बरं मी काय बोलते, ये नाही तर बस ना, बस की.
असं.
मी काय बोलते, उद्या आहे ना ते परत जाणार आहेत हॉस्पिटल.
चंपे,
हा
काय बरोबर चालले का?
काय नाही, ते मोबाईलवरती आहे, मी मोबाईलवरती आहे, स्टोरी बघतीये.
हा का?
बघितलं किती कान आहेत त्याला. हा अरे असाच करतो, मला तो वैताग आला त्याचा बघ. हा
घाल ना त्याच्यात काय ते जेवणामध्ये.
जेवणामध्ये अरे कसं घालू, ती एक दिवसाआड येते ना त्याला घेऊन जायला हॉस्पिटलमध्ये.
हां, तिच्याकडे जाऊन द्यायचं निघाल.
बोलली होती मी, ती जर घेऊन गेली असती ना तर आपल्याला रान बघ कसं मोकळं होतं, आपण लई मज्जा केली असती, खरं सांगते.
मग हं? नाही नाही, हिची ना हिची खा त्याच्या आबळ हा बाप पळायला पाहिजे बाबा.
हा
चंपे, अगं मुतायला ये ना.
हा हा मुतायला आताच तर मुतून आलात ना तुम्ही.
हा, अगं त्या गोळ्या औषधासारखे लगेच ते
मुतायला जा नंतर, राहू देत.
क्रेडिट होईल बरं का.
चड्डीमध्ये डायपर लावला होता ना मी.
हा हा
हा मी काय बोलते, ग्लास देऊ का एखादं?
हा
म मुतायचं मुतायचं ग्लास आहे.
हा का?
हा हा हे घ्या, हे घ्या, हे हातात दिलंय.
हा.
तुमचं झालं का सांगा, तोपर्यंत मी स्टोरी बरोबर आहे नाही का, स्टोरी बघते मी तोपर्यंत.
लय डोकं लावायचं होतं ना.
मग आता काय करणार, नाहीतर आपलं प्रेम कसं असं फळफळणार कसं, मला सांग ना.
हं? हं? हा ना.
नाही नाही तो करतो, जाऊ दे त्याला, तर मी सांगितलं स्टोरीमध्ये करते, मग काही टेन्शन नाही. <laughs> चांगला उल्लू बनवतोय आपण त्याला, आहे की नाही? बरं ऐक ना, मी काय बोलते, उद्या मात्र आपण नक्की पिक्चरला जाऊया.
पिक्चर अबे आधी ना वरतीला टाकलं जाऊ, नंतर खालतीला टाकलं जाऊ, नंतर आहे ना हं, ते ते नाही का ते दु- दुसरं आधी ते पाहून.
हां आणि ऐक ना, म मला कधी गजरा पण नाही तू कधी आणत रे, गजरा वगैरे आणत जा ना.
हं, हं, हं. आता तुला तुझ्या हाताने घे गजरा घे, नथनी घे, तुला काय लागेल ते घे. हं? जाऊ दे, मावर खुश आहे ना, मावर खुश आहे ना.
<laughs> हा
चंपे,
हा काय काय
ए चंपे, अगं चहा कर.
चहा?
चहा
हा चहा करायचा आहे, पण साखर संपलेली आहे.
घेऊन ये ना वहिला.
हा थांबा, तो जरा रडायचा सीन आहे ना, तो जरा बघते, शेवटच राहिलाय.
नंतर बघ होय.
नंतर हा हा नंतर बघते.
हा,
वेड आहेस का तू? आवाजावरून ओळखेल ना तू. तुला तर नुसती घाईच असते प्रत्येक वेळेला.
नाही त्याला काय ते त्याला काय दिसतं.
आता तर तुम्ही चहा जेवण चहा करून झोपले होते ना? हा हो हो, टाइम तर खूप झालाय.
किती टाइम झाला आहे?
बरं ऐक ना, बस बस. मी काय बोलत, ठेव रे खाली. मी काय बोलत होती, त्याला अजून
पोराचा आवाज येतोय.
हा मी बोलली ना तुम्हाला, पिक्चर बघते, मराठी पिक्चर.
पण तू अशी का बरं बोलत मग?
हा ते अ, अ, त्याच्यासाठी बोलते कारण की अम, चांगले सीन नाहीत ना त्याच्यामध्ये जरा. अ, त्याच्या मागून मागून बोल, मला वाईट वाटतं ना असं पिक्चर बघताना.
त्यांच्याशी बोलत आहे का?
अ, म्हणजे असं मोबाईलमध्ये बघून बोलते, दुसरं काही नाही. ए! वेड आहेस का? लागलं मला. हा, हा. तू एक काम कर, तू आहे ना उद्या सकाळी लवकर ये, ठीक आहे? मी सकाळी सहा वाजता तयार होते आणि त्याची आठची अपॉइंटमेंट आहे. ती बैल सकाळी सात साडेसात साडेपाच त्याच्या अगोदर आपण फरार होऊन जाऊ.
कोण येणार रे?
हा
कोण येणार रे?
नाही, मी म्हंटल आता अ, हि- हिरोची एंट्री होणार आहे ना.
साडेसातला?
अ, साडेसातला नाही, म्हणजे संध्याकाळी साडेसातला आता सिरियल लागेल ना साडेसातची.
मग हा हा हा
हा, तर त्याची हिरोची एंट्री होईल आता साडेसातची.
हा का?
हो हो.
तेच पाहायचं बा तुला. अगं चिमटे का बरं घेऊन राहिली?
हा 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 चिमटे.
ए अगं चंपे चंपे यायला गालगुच्चे घेते काय मावाले?
हा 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 नाही नाही, झालं का तुमची लघवी?
तुला डिस्टर्ब केला म्हणून का?
द्या द्या द्या. नको, अरे तू मरेल मरेल तो मरेल.
कोण आहे?
अ, नाही ते अ, हिरो अ, हिरो मरेल ना संध्याकाळी साडेसातला सिरियल लागल्यावर.
कोण मेला? हा हा I I I I I I या बाबा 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 बाबा.
अरे नाही, तू उठलाय तू. हा हा नाही, कोण नाही, मी इकडे आहे, मी इकडे आहे, इकडे आहे मी.
कोण? हा इकडं कोण चाललंय?
हा ती नाही तर कोणीच नाही.
कोण जोरात गेलं?
ते अ, ब- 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 भांडं ठेवायचं होतं ना.
भांड
हा त्याच्यासाठी अ, अ, मी बसते इथे, मी बसते इथे.
कोणा कोणा?
अ, मी इथे बसते.
हा
तो बघेल ना. हा सिरियलच बघत होती.
हा
आता मी सिरियल वगैरे अ, काय नाही बघत नाही आता मी जास्त काही.
हा का?
हो हो हो.
हा
अरे तो आहे ना बाजूला आहे ना तो. अरे वेड आहेस का तू?
हा कोण आहे?
हा नाही नाही, मीच आहे.
हे कोण आहे?
माझा हात आहे, माझा हात आहे तो.
तो आहे का इकडं?
हा माझा हात आहे. हा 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 माझा हात आहे.
हा कोण आहे?
अहो मीच आहे हो. काय तुम्ही काय मला ओळखत नाही काय?
नाही ना, हा कोण आहे?
आ, मी- अहो मी इथे, मी इथे, मी इथे, मी इथे ना, इथे मी इथे.
हा कोण आहे? हा
काय तुम्हाला काय काय वाजलं?
काहीतरी वाजलं इकडं धडक्यान.
तो टॉवेल टाकत होती ना ते असं.
हा हा
म- मी काय बोलते, अ, तुम्ही कशाला एवढी तसदी घेता? दिसत नाही डोळ्यांनी तर.
अगं कवा जरा आवाज येतोय सारखा सारखा आवाज येतोय.
हा
मोबाईलमध्ये कोणी बोलत आहे का सांग बरं.
अहो सारखा आवाज येत नाही. आता तुमच्याकडे पण मोबाईल आहे ना, तुम्ही पण बघताच ना मोबाईलमध्ये काय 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 काय.
हां, पण मी असं नाही ना बोलत.
हां हां, असं नाही बोलत का?
नाही.
बरं, मी
हां
मी काय सांगत होते,
हां हां
म्हणजे हा, आता मी सिरियल बंदच करणार आहे ही बघा.
हां
हां, त्याच्यामध्ये काय होते ना, या ना असे सरळ पाय क- टाकून बसा ना आरामात.
चॅम्पियन अगं. हां हां
हा, उठेल तो हो. आता सिरियलमध्ये एंड होणार आहे.
कोण?
एंड झाला ना का मग आपला पण एंड होईल.
इकडे ये ना,
हा
इकडे ये. काय वाजत आहे गाडगाड?
अरे ते ते माझं क्लिप आहे.
हा
तुम्ही बसा. कुठे चाललात कुठे चाललात कुठे?
हा
बसा बसा बसा. ते क्लिप पडला ना इकडं तिकडे होता ना, सिरियलचा एंड होईल.
हा
तू जा आता बाहेर. चल चल बाहेर चल, मग जाऊया. आओ हा हा, तुम्हाला तुम्हाला दिसतंय का?
कोण आहे कोण आहे हा? बस रे खाली बस. मला सगळं दिसतंय.
दिसतंय तुम्हाला सगळं दिसतंय?
हो, दिसायसाठीच ऑपरेशन केलं ना मी.
नाही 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 नाही, तुम्हाला दिसत नाही ना?
नाही, पहिलं दिसत नव्हतं, आता दिसायला लागलं.
कोणती कोणती साडी? मी साडी कोणती घातले?
तो काय घातलं ना, एका दिसत नाही मला.
कोणती साडी घातले? हा,
हे नाटक चालू होते गावले काय ये पास ब्रेक मारले.
काय ते मुद्दाम
अहो तुम्ही लावा, डॉक्टर सांगते चष्मा लावायला.
काहीच गरज आहे मला लावायची.
हवा वार लागल वार.
हा, मला लावायची गरज आहे चष्मा नाही.
अहो चष्मा लावा ना. नाही
हा, तू एकापासून चालू केलं ते.
हे बघा डोळ्यांना ताण, डोळ्यामध्ये ड्रॉप्स टाकचा टाइम झालाय.
हे बघ, याच्या आधी मला कुरकुर होती तेव्हा मला ऐकायला आली ती, पण म्हटलं चला आता ऑपरेशन करून घेऊ.
हा हा,
आणि ऑपरेशन केल्या सुद्धा तू हेच धंदे चालू केले का?
ऐका ना, तुम्ही जसं समजता तसं काहीच नाहीये.
हा, तुला काय अर्थ नवऱ्याचं ऑपरेशन झालं पाहिजे दिसत नाही का?
नाही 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 नाही, तसं काय, ते तुम्हाला विचारण्यासाठीच आलो.
हा, काय रे तू कापासून येतोय?
ते विचार आलो तो विचार तब्येत कशी म्हणलं खरंच दिसतंय का नाही म्हणून पाव असं सॉंग करून
काय कोणाची? अरे तो गाला गाच्या गुच्छ धरला तर मावला घेतला ना तो हा घेतला
कोणी नाही तिला तिला
नाही मी मी
खरा बॉल.
मुद्दा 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 म्हणलं ओळखत काय
काय मुद्दा तो लाव उलट दोन हात लाव का?
ऐका ना, अहो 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 ऐका ना ऐका ना, त्यांची काही चूक.
हा, या इथं नालायक जावा ते.
नाही माय काय चूक नाही माय काय चूक आहे.
हा, मग कोणाची चूक आहे?
उलट तू चांगलं लवकर नीट व्हा म्हणून.
हा हा
हा काय
हा हा
हा, ते तुम्हाला बघायला आले होते बरे आहेत की नाही म्हणून असं.
तो लवकर बंद केलं. हा,
ऐका ना, माझं असं काय, अहो तुम्ही हाय,
म्हणजे नवराच नाही उद्या करते काय? हा, लाज नाही वाटत का? कुठं फेडशील?
अहो पण नवरा, अहो माझं प्रेम आहे हो तुमच्यावर असं.
हा, नवरा काय राहते माहिती ना? हा, बोळा महादेव राहते माहिती ना? हा, त्याची सेवा करायची सोडून आण याची ते करते होती का?
नाही नाही बिलकुल नाही बिलकुल नाही.
हा, पिक्चरला नेशील का, हे करशील का, वरला दाखवील मग खाल्ला दाखवील. हा, हे चालू होतं ना? अरे
हो आम्ही आहे ना ते खेळ खेळत होतो, बाकी काहीच नव्हतं.
खेळ खेळत होते
हा हा आ, ऐक, हो.
काय रे तू? म्हणजे मी मला दोन तीन महिन्यापासून अगोदर असं निदर्शनात आलं, पण म्हणलं एक दिवस तरी तुला सापडील, मग तू कसा आज सापडला मला? हा करशे काय सोडते करशे करशे
अहो ऐका ना, अहो
मी मी काय करेल नाही करेल
करशे
अहो अहो नका
नाही
हा
मारू त्यांना, नका मारू त्यांना.
करेल नाही मग काय.
हा करेल नाही?
अरे मी काय करेल नाही. नाही भेटा तुला भेट येऊ नका भेटायला, भेटायला नाही गं.
हा भेटायला आलता तू? अरे चांगल्या गोष्टी भेटायला ये ना. हा आल्याला बोला तू मागची.
ती केळ आणली मग
हा काय कावळ्या मारी जात तिच्या? हा हा
कवळ, अहो तो कवळे नव्हते मारत ते मला.
कावळा नाही, तिला विचारत होतो परत मला ती म्हणे झोपेल झोपेल मला झोपेल.
दातच पाहिजे जावले. हा यायच्या आवताच ना हा झोपेले.
हा मला
हा हा बरोबर बरोबर.
अरे मी झोपेल नव्हतो, मी सगळं पाहत होतो तुमचं
मग
सगळं पाहत.
काय चालू होते.
नाही आम्ही तर कुठं काय आम्ही उभं होतो.
हा थांब आता तुझ्या भावाला फोन करतो.
अहो अहो, नको नको नको, माझ्या भावाला फोन करू नका.
हा बाय, अजिबात डोकं लावू नको.
हे बघ तो लय गरम डोक्याचा आहे, तो गरम डोक्याचा आहे, मला तो मारेल तो.
थांब.
अहो ऐका ना,
हा हॅलो समा,
हा हा बोला ना दाजी.
अरे तू येणार होता, आला नाही.
हा मग येतो ना रस्त्यात आहे. आलो दहा एक मिनिटात येतो मी.
बरं बरं ये लवकर ये.
बर.
ऐका ना, ऐका ना, मी तुमच्या पाया पडते बघा. तुम्ही तुम्ही दादा,
पाय बायला पडू नको, मी देऊ नाही आता.
अहो तुम्ही दादाला बोलू नका.
हा होता तो नवरा आता, पण आता नाही राहिला तो नवरा.
म्हणजे नाही म्हणजे?
नाही नाही
अहो मी बायको आहे तुमची.
नाही सोडून दिले आता.
अहो असं
पाहिली बायको.
जा ना तू, जा ना, जा तू.
कस काय जाईल तो?
अ, बघ ऐका ना, अ, माझी चुकी झाली ह्या वेळेला मला.
त्याला जाऊन देईल का मी? ते चुकी तिकडे पाहायचं, मला नाही सांगायचं आता.
अहो दादा जर आला ना, दादा आला तर मला खूप ओरडेल.
आपल्या घरी थांबायचं सुद्धा नाही तो, तिकडंच पाहायचं तो दादा तुम्ही.
अहो असं करू नका. म, ऐका ना, जा जा.
हम्म
अहो
बस तिकडे तू बस.
ऐका ना, जर दादा आला ना तर लय ओरडणार. तुम्ही ह्यावेळेला त्याला काही सांगू नका. मी तुमची सगळी सेवा करेन, मी तुम्हाला उलटं पालटं बोलणार नाही. तुमचं खाणं पिणं कपडा लत्ता सगळं व्यवस्थित तुमच्या हातातच देईल. पण तुम्ही
म्हणजे मा बहिणीच्या आल्या आल्या भांडली,
ते दाजी ते माणूस कोण पळत गेला इकडून?
दादा
पळाल तो निसटला मा आता तो.
हा का बरं असं लय जोरात पळत गेला?
बस खाली बस, सांगत तुला.
मी मी जेवण करून येते.
हा
इकडे ये बाई.
हा
बस ना सोबतच जेवण आपण.
हा
मग भारी भारी काम झालं बरं का, मला एकदम आनंद झाला तुमची खुशखबर ऐकली ना, लय आनंद झाला मला.
भाऊ बाबा तुला माहिती माफ. हा मला दिसायला लागलं, सगळं लागलं.
हा हा
आता माझ्या बहिणी मला आणून घातलं इकडं.
अहो काय ती काजलची कृपा आहे शेवटी, माहिती आहे का शेवटी तिच्या प्रयत्नाला यश आलं.
हं मग अहो पण दिवसा डावळ्या मला इकडं झोपेल आणि कुशाल तो गेला, तो पळून पळून गेला.
हम्म हा
मा बायक
का बरं तेच तोंड दाबू राहिले? हा
हा
मा बायकोन तो माणूस अहो मा समोर इडं हो काय कोणाला कावळ्या मारत्या.
नाही नाही दादा, नाही नाही
चॅम्पियन
नाही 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 दादा, नाही नाही दादा, असं काहीच नाहीये.
हा ही बायको आहे ना हो मावली, आणि ही तुझी बहीण.
नाही असं काहीच नाहीये.
हा
ते त्यांना दिसत नव्हतं, ते काही पण भरमरतात.
तुझ्या असं मुस्कट जोडेल मुस्कट.
हा
दाजी खोटं बोलणार आहे का?
हा
इकडे ये.
अरे पण दादा असं काहीच नाहीये, मी खरं सांगते.
मग काय मग खरं काय
अ, तो भेटायला आला होता, यांची तब्येत बरी नाहीये ना म्हणून.
मग कस काय पळून गेला?
कवळे मार मिठीत
नाही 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 नाही, अ, ते ते खोटं सांगताय
हा
नाही आमचं नाक कापी ती का?
दाजी.
हा
आणि तो बायचोत आला तर त्याला मा गालगुच्ची धरले, त्याला वाटतं दिसतंय का काय याला.
हम्म अरे तुला नवरा कळतो का काय राहत होते?
हा
हा देवाच्या ठिकाणी नवरा राहतो, तू असं करते? लाज सगळे विकली का काय?
दादा मला माफ कर ह्या वेळेला.
गाण ठेवली.
मी मी पर
माफ कर.
अरे तुझ्यासारखी बहीण नसलेली बरी.
पण माझा फक्त मित्र आहे, बाकी आमचं काहीच नव्हतं. काहीच.
तो मला पिक्चरला नेतो, तुला वरला दाखवतो, नंतर खाल्ला दाखवतो, सगळं मी ऐकलंय हो.
का हो दाजी? नाही नाही नाही, या दा दाजीमध्ये काय कमी झालं, काय कमी सांग बरं?
आता काय सांगा
त्यांच्यामध्ये असं काय कमी आहे जे तुला अशी गोष्टी करावं लागल्या?
दादा माझ्याकडून चुकलं, ऐका ना, ऐका ना माझ्या.
याच्या आधी दोन तीन महिने मला बाबा काना वालतं, पण मी काना मागं टाकलं, पण आता याच्यात डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणलं तरी ते चालूच होतं.
हां, मला आहे ना ही गोष्ट अजिबात पटली नाही बरं का.
हं?
तुकडे करेल तुकडे तुझे आले, कापून टाकल मी इथंच.
घेऊन जाय तुझी बहीण भाऊ, माझ्याजवळ नाही.
नाही नाही नाही, मी नाही नेणार.
दादा दादा
नाही हो,
हा नाही, अजी
पाया पडते मी, मी आता असं काहीच करणार नाही.
ये घाण माझजवळ नको,
अजिबात पाया पडू नको.
अहो ऐका ना
हा, तुला जिकडे जायचं तिकडे जा, ठीक आहे ना?
ये घाण माझजवळ नको आता. हा हा हा
आम्ही विसरून जाऊ आम्हाला बहीण होती म्हणून.
दादा, मी एकुलती एकच बहीण आहे तुझी, तरी पण
हा मला तरी मला नको तुझी एकुलती एक बहीण बी नको मला. अशी अशी नालायक बहीण काय करायची?
पण माफी मागते ना मी आता.
अरे नसली ती बरी, आम्ही सांगू बघ गेली कुठं.
अहो मी माफी मागते ना तुमच्या.
नाही, अजिबात नाही.
हा हा
अहो पण अहो पण मी कुठे जाणार
मी देऊ नाही माफी मागायला.
कुठे जा.
कुठे काय
दादा?
हा
पांढरा करता आलं,
प्लीज
ज्याच्या सोबत केलं ना त्याच्या सोबत जा
हा
दादा दादा
आता.
त्याच्या घरात घुस.
दादा प्लीज प्लीज.
हे बघ तू पाया पडू हात नको मला, पाप नको लावू बरं का. भाऊ बहिणीच्या पाया पडतो, बहीण कधी भावाच्या पाया पडत नाही, समजलं ना?
पदर पसरते तू वा, तू समजाव ना त्यांना
हा पदार्थ तुझा पसरू नको, नाही समजू शकत मी.
या गोष्टी कोणी समजू शकणार नाही, कोणीच सहन नाही.
दाजींना.
तो भाऊ तरी सहन करेल का असं जर त्याच्या बायकोनं जर केलं तर?
नाही सहन, नाही नाही सहन करणार मी.
हा नाही रे, तू सोन्याची असेल तर मला नको.
ऐका ना, मला राहू देत ना, मला खरंच राहू देत. अहो अहो असं काय करते मला मी.
तू पहिले रे नाही नाही काय काय
आयला का हो जायची आईला कुठून अशी दुर्बुद्धी सुचली हो? हां
काय आता आपण काय करणार त्या गोष्टीला, आपलं नाविलाज.
जाऊ दे दाजी, माझी मी माफी मागतो लागलंच तर तिच्या वतीनं. आता काय करणार आहे?
हे बघ सांग माफी मागून त्या गोष्टीला कसं आहे आपण ते नाही ते होणार,
हं? काय करावं आता, माझंही डोकं चाला ना.
सोडून दिला विषय आपण.
हो ना.
आता काही गोष्टी काय राहते असं नकोच आहे आपल्याला ते.
हं. आयला आता काय बा, आता मला तर या बाई एकुलती एक बहीण आहे, मला लय वाईट वाट राहिलं.
झाला मावाला
हं?
झाला माझा परपंच, हाय माझे पोरं मोठाले झाले, मला काही नाही.
जा. हां बरं एक काम करा बरं का दाजी, एक काम करा, जाऊ द्या आता. आता पाय तर मी तुमचे पाय धरतो लागलंच तर.
नाही काय सांग माहिती का,
ऐका ना ऐका, तुमच्यासाठी नाही पण पोरायसाठी.
नाही पोराला काय आता आई
ते अनाथ अनाथ व्हायचे काम आहे.
नाही काही नाही आणत वाहणार ते, काही टेन्शन नाही, काही नाही.
हां नाही नाही अनाथ व्हायचं काम आहे.
आई ती माया त्यांना मी देतो, काही नाही. मी लग्न करून टाकीतो पोरायचे.
काय करा मग आता हिचं काय करू आता? मी तर काय त्याला थारा देणार नाही.
नाही ते तुमच्या घरी न्यायचं नाही ते ते तुमच्या तो विषय तो, तुमची बहीण आहे, तुम्हाला घरात घ्यायची तुमच्या का काय.
नाही नाही हो, पोर मेले ऐका का नांदले ऐका.
हां मग तुमच्या बायकोला त्याला जर का कळालं तिला जाऊन तर या अशी करून आली आणि सांगा बरं मग त्याच्यापेक्षा तुमची बहीण आहे तुम्हाला कुठं ठेवायची ही तुमची जबाबदारी.
हं? मला टोमणे मारेल ती, मग ती अवदास किती अवघड आहे.
ही मी माझ्या घरातून निघाली, मी काढून दिली आता.
नाही मी बी घरात नाही घेणार आता, ती येईल ती, मी नाही घेणार घरामध्ये.
अहो आमची बहीण ना ती काय अशी बरं कोणाला बोलून देणार नाही तर हा त्या बहीण आणून घालायला लागली मला, बहिणीशीच भांडं सुटली लगेच.
नाही चांगली होती, हिचं काय झालं काय माहिती. हां नाही नाही चुकीचं आहे असं.
हां ही कोणती पद्धत?
बरं चला, येऊ का मग मी? आता काय आता तुम्ही बहीण आणि आता काय चहा पाण्याला गुढी राहिली, काय गुढी राहिली आता, बहीणच गेली म्हणलं काय आता.
हो चालेल, चहा पाणी घ्या ना. आता काय चहा पाण्याला कोण नाही करायला.
हं?
हम्म.
घ्या काळजी घ्या तुमच्यावाली.
हा चाल.
पाहतो मी आले तर तिला समजवतो काहीतरी.
हा
आता शेवटी बहिणी काहीतरी करावंच लागणार आहे ना.
हम्म. जाऊ दे आता, काय आपल्याकडे पाठवू नको आणि काहीच नको.
येतो. हं. चालेल.